हॅलो फ्रेंड्स, तुम्ही पाहत आहात अंजू शेख चॅनल आणि आजचा संडे हा खूप खास होणार आहे, कारण ह्या संडे दिवशी फॅमिली टाईम, मजा मस्ती धमाल ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. उड बाळा, बेड लावायचं.
ते थांब ना. नाही, मला इकडे थोडा बनायचं.
अमन सरकलू.
नाही.
तुम्ही पाहत असाल की अमन हा किती त्रास देतो. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मम्मा मी हे करतो, मम्मा मी ते करतो आणि हर वेळेस मधी मधी येतो. तुमचे पण मुलं असेच त्रास देतात का? नक्की मला सांगा. संडे असला तरी काम काही संपत नाही. घर, मूल, नवरा सगळं मॅनेज करायचं असतं. पण आज मूड खूप चांगला आहे, कारण आज फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायचा आहे. चला तर मग या तुम्ही पण आमच्यासोबत नाश्ता करायला. आता पुढे बघा अमन आणि अमनच्या पप्पांचं गॉसिप. एक दिवस काम लावलं तर कसं बोलतात.
काय अमन तुला सांगायचं, आठवडाभर बी काम करायचं, संडेला बी भाजी निवडायची. वा रे जिंदगी वा.
तर आज आहे संडे स्पेशल चिकन आणि हे चिकन मी थोडा वेगळ्या पद्धतीने करते. म्हणजे चिकन न शिजवता त्यात चिकन स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये सगळे मसाले वगैरे लावायचे आणि डायरेक्ट त्याला आपल्या एका कढईमध्ये तेल घेऊन डायरेक्ट त्याला शिजवायला टाकायचं आणि आपल्याला जशा क्वांटिटी पाहिजे त्या हिशोबानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. खूप मस्त आणि एकदम लवकर होणारी ही ट्रिक आहे, तर तुम्हीही असं नक्की ट्राय करून बघा. एकदम टेस्टी चिकन लागतं. तर चला, अशा प्रकारे प्लेट ही सजलेली आहे आणि आम्ही आता जेवायलाही बसतो. एकदम मस्त जेवण झालं होतं.
जेवण मस्त झालं, छान.
हा ना, तुझं संडे स्पेशल झाला, आता आमचं स्पेशल कसा करणार?
मस्त पैकी काय करू माहिती का, आपण झोपूया.
ए जा रे, आम्हाला बाहेर जायचंय. हा ना रे अमन,
होय. कुठं कुठं पण?
डीमार्टला आणि गार्डनला. गार्डन आणि डीमार्ट.
ठीक आहे, जाऊयात. आता पहिला झोपू द्या मला. इव्हनिंग पर्यंत मस्त झोपा काढा. उठल्यानंतर आपण गार्डनला पण जाऊया, डीमार्टला पण जाऊया. ओके.
ओके.
पप्पा ऐका की
हम्म हम्म
आमनला गडबड लागली आहे बाहेर जायची, म्हणून तो त्याच्या पप्पांना झोपेतून उठवतोय. आणि आम्ही आलो आहोत आता बाहेर त्याला गार्डनला. पूर्ण दिवस घरात असतो, मुलांनाही वाटतं की कधीतरी बाहेर खेळावं, त्याच्यामुळं आम्ही हर संडेला आमनला गार्डनला तर घेऊनच जात असतो आणि त्याच्यासोबत आमचंही माइंड फ्रेश होतं. मला तर घरात बसून खूप कंटाळा येतो, कधी असं वाटतं की बाबा संडे येतो आणि मी बाहेर पडेल, त्याच्यामुळं मी खूप खुश असते संडे म्हटलं की. चला तर मग आम्ही आलो आहोत डीमार्टला. डीमार्ट ही एक अशी गोष्ट आहे की इथे काय घेऊ आणि काही नको हे असं होतं. आपण घ्यायला जातो एक गोष्टी आणि घेऊन येतो खूप साऱ्या गोष्टी. त्यात मुलांचे नखरे, हेच हवं तेच हवं, चालूच.
अशाच रिअल फॅमिली व्लॉगसाठी
लाईक अँड सबस्क्राईब करा.
चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
बाय.
बाय.